गृहमंत्री स्वर्गीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज भारत सरकारनं पूर्ण भारतामध्ये एकता मॅरेथॉनचं जे आयोजन केलंय, खरंच हे अभिमानाची गोष्ट आहे. आपल्यासारख्या भारत देशामध्ये या गोष्टीची अत्यंत गरज आहे. आत्ताच कराळे साहेबांनी सांगितलं, सर्व जातीय धर्माचे, पंथाचे सर्व एका जुटीनं आपण या देशामध्ये राहतो. ही एकता कायम भविष्यात येणाऱ्या पिढीसाठी बी हा याच्यातून संदेश जाणार आहे की आपल्याला या देशात एकोप्याने राहण्याची अत्यंत गरज आहे. या मॅरेथॉन कार्यक्रमाला प्रमुख आपल्या पोलीस स्टेशनचे DYSP doctor बेन साहेब, तसेच पोलीस निरीक्षक चंद्रशेखर साहेब व त्यांचा पूर्ण स्टाफ यांनी कालपासून या स्पर्धेचं नियोजन अत्यंत नियोजनबद्ध आखलं आहे आणि त्याचा ह्या कार्यक्रमाचा अंतिम टप्पा आता आपण या व्यासपीठासमोर बसलेलो आहोत. मी पहिल्यांदा सर्व विद्यार्थ्याचे आणि विद्यार्थिनीचे अभिनंदन करतो. आपण अति आनंदात, उत्साहात या स्पर्धेत भाग घेतला आणि या चांगल्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. मी गावच्या या सर्व विद्यार्थ्याचं मी माझ्या वतीनं व माझ्या गावच्या वतीनं अभिनंदन करतो. जे विद्यार्थी स्पर्धेत पहिला, दुसरा, तिसरा आला त्याचं तर अभिनंदन करतोच, पण जे विद्यार्थी या बक्षिसापासून वंचित राहिलेत त्यांना मी पुढच्या वर्षीसाठी किंवा पुढच्या स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो. पुढच्या स्पर्धेत आपण या स्पर्धेमध्ये पहिला येणार, दुसरा येणार याच्यासाठी आपण तयारीला लागावा. विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमामध्ये मला जी संयोजकांना बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचा आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या दौड निमित्त या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी विचार मंचावरील उपस्थित आपल्या पोलीस ठाण्याचे DYSP आदरणीय डॅनियल बेन सर, आपल्या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय चंद्रशेखर कदम सर, नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख साहेब, उपनगराध्यक्ष मुक्तेदर खान पठाण साहेब, उपस्थित सर्व पत्रकार मंडळी आणि या दौडमध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला असे सर्व आपण विद्यार्थी, या ठिकाणी पहिल्या प्रथम मी पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी अभिनंदन करेल की एवढ्या चांगल्या प्रकारे आपण या दौडचं आपण आयोजन केलं.
खरं म्हणजे आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आणि या देशाला आपली भाषा, आचार, विचार हे सगळं आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळं आहे. आपल्या देशाचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपल्या देशाला एकत्र करण्यासाठी, ज्यावेळेस आपला भारत देश स्वातंत्र्य झाला त्याच्यानंतर एकत्र करण्यासाठी ज्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केले आणि एकत्र आणलं, त्याच पद्धतीनं त्यांच्या नावावर आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज भारतभर हा एकता दौडचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी एकता दौड या ठिकाणी होत आहे. आपल्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी एकता दौडचं आयोजन केलं सर, आपल्या पूर्ण स्टाफचं सुद्धा अभिनंदन. आणि या दौडमध्ये आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलात. आणि खरं म्हणजे एकता दौड करण्यामागचा एक उद्देश आहे की आरोग्य हे आपलं फिटनेस हे महत्वाचं आहे आणि आपलं शरीर जर व्यवस्थित असेल तर आपण त्या ठिकाणी व्यवस्थित जीवन जगू शकतो, आपलं जीवन सुंदर करू शकतो. त्यासाठी या एकता दौडचं खूप महत्वाचं काम आपल्या या देशामध्ये आज प्रत्येक ठिकाणी आहे. आणि मी अभिनंदन करेल सर की आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी एकता दौडमध्ये सहभाग नोंदवलात. त्याच पद्धतीनं सोमेश फिजिकल अकॅडमीचे सर्व विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झाले. खरं म्हणजे जास्तीत जास्त नंबर त्यांचेच आलेत, पण मी या ठिकाणी सर्व अर्धापूर शहरातील जे नऊ तरुण आहेत त्यांना एक संदेश देईल की आपण आपलं आरोग्य ठीक करण्यासाठी, कारण आता हे मोबाईलचा विळखा एवढा मुलांना बसला की आम्ही आमच्या काळात तरी खेळ खेळत होतो, पण आताची परिस्थिती अशी आहे की मुलं मोबाईलच्या बाहेरच नाही निघत, मैदानावर कोणी दिसतच नाही. त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे आणि एक चांगला संदेश या माध्यमातून या युवकापर्यंत पोहोचावा हा एक मुख्य उद्देश असावा असं मला या प्रसंगी वाटतं. मी ज्यांनी या दौडमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला त्यांचं अभिनंदन करेल आणि ज्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला त्यांचं डबल अभिनंदन करेल की आपण निश्चित आपल्याला माहित नाही की नंबर येईल ना येईल, पण स्पर्धेत राहणं ही काळाची गरज आहे आणि स्पर्धेत आपण राहिलात त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल कराळे सर आपलं सुद्धा धन्यवाद करतो. संपूर्ण स्टाफचं या ठिकाणी धन्यवाद करून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.